तिचा बाप चला बरं जेवायला लवकर. गेल्या बाया अकरा वाजून गेले. मला गावा ते जायचंय खुरपायला, बाया भेटाना काय आधीच.
आता जरा थोड्या वेळाने जेवता येईल, इतकी काय गडबड झाली तुला?
अहो अकरा वाजून गेले ना, चला ना जेवण करा. म्हणजे मला जा जा आणि या या महागारी.
तुला माहित नाही, तुला माहित नाही का माझं जेवण केव्हा असतं?
पुन्हा हाताने घेऊन खात नाहीत, पुन्हा तिथं यायचं लोकांचं काम बुडवायला.
आणि मग हाताने कसं घेऊन खायचं? आणि मग तू पुन्हा जेवण वाढ आणि पुन्हा तू तर कामाला जा.
अहो मग मी जेवून वाढी ते माझा स्वयंपाक झाला एकदा रानात कामाला गेले, पुन्हा कशाला माघारी येऊ?
अगं मी अं, एकच टाइम जेवतो आणि लवकर जेवलं तर संध्याकाळी भूक लागते.
आणि तुम्हाला काय दुष्काळ पडला काय मग एक टाइम जेवा? तर तुम्ही चार टाइम जेवत जा ना.
नाही ना,
पप्पाकडे जा तू पण.
तुम्ही का मग जेवत नाही? कोणत्या गोष्टीचं कमी?
मला भूकच लागत नाही एकदा जेवलं की.
आणि मग संध्याकाळी भूक लागली, संध्याकाळी अजून जेवत जा.
संध्याकाळी जेवूच वाटत नाही मला.
मग तसं म्हणा ना तुम्ही. तुम्ही काय म्हणतात मी एकच टाइम जेवतो आणि लवकर जेवल्यावर संध्याकाळी भूक लागतीन. तुम्हाला कोणत्या गोष्टीचं कमी आहे का?
कमी नाही, सगळं भरपूर आहे.
मग आता लवकर जेवलं तर संध्याकाळी अजून डबल भूक लागती ना, संध्याकाळी अजून खायचं.
नाही जमत मला दोन टाईम, एकदा खाल्लं की पोट मारावतो.
बरं तुम्ही एक टाइम जेवा नाही तर दोन टाइम जेवा, काय करा जेवा. आणि मी जेवायला वाढीते, मी माझी रानात जाते आणि मग तुमचं तुम्ही घरी बसा झोपा, काय करायचंय ती करा. तुम्हाला मला काय रानात घोटाळा घाला येऊ नका. चला उठा.
उगा दहा पंधरा मिनटं थांब आणि पुन्हा जा जेवायचं वाढून.
मग हाताने घेऊन खा, हाताने घेऊन खा मग पुन्हा.
हो,
मला नाही महा आज लांबच्या रानात जायची तिकडे पळसाच्या. यायला लागलात का नाही तुम्ही?
माझा अजून पंधरा मिनटं टाईम राहिला आहे आणि ते टाईम होऊन दे. मी टाईम असतो ते जेवणाचा एक, त्याच टायमिंगला जेवावं लागतं. नाही तर मग आपण बारा वाजता जेवतो आणि ते अकरा वाजता जेवलं की ते पचन.
ती मूळ मूडशी होते, टाळू पडती तुम्हाला. आवती बाळातीन बी असली तरी बे टाइम कवा बी जेवती. तुमचे नखरेच लई आव. म्हातारा जीव झालाय पण तितकंच बेजार करायला लागलात. आजकालचे पोरं बघा, आपण बी करतेत, बायकाला बी वाढीत येत आणि घेत येत बी खातेत बी. आणि पंधरा मिनिटं थांब दोन मिनिटं थांब.
लय खाण्याला मजा नाही, टायमा टायमच खावा आणि जे टाईम आहे त्या टायमाला जेवायचं तर ते अन्न पचन होतं, नाही तर ते अन्न पचन होत नाही.
बरं तुम्हा
तुम्ही किती बी खा, काही उपयोग होत नाही त्यात.
बरं तुम्हाला सगळं जिथली तिथं पाहिजे टायमाला. तुम्हाला काय करा, जेव्हा जेवायचे तेव्हा जेवा. दूध गरम करून ठेवले, भेंडी केली, मटकीची भाजी केली, भाकरी केल्या, चपात्या केल्यात. तुम्हाला जे घ्यायचंय ते घ्या आणि खा. मी माझी रानात चालले.
हा, जा तुझं तू जा, माझं मी घेऊन खाईन, नाही तर नाही खायचो.
हो चालले, नाही तर वाजा
हो, माझं मी उपाशी राहील.
करा काय करायचंय तुम्हाला.
आता चालू.